त्या पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्याच्या विरोधात तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, पत्रकार असतील, डॉक्टर असतील, या सगळ्याच घटकांवर जे हल्ले होतात या हल्ल्यांचा हा कायम निषेधच केला पाहिजे, कारण पत्रकार ही अत्यंत महत्त्वाची भूमिका, लोकशाहीचा चौथा स्तंभ हा माध्यम असतात आणि त्यामुळे पत्रकारांना काम करण्यामध्ये जे स्वातंत्र्य आहे, स्वातंत्र्य जर अबाधित राहिलं तरच लोकशाहीचं सौंदर्य टिकेल आणि त्यामुळे पत्रकारांवर जे हल्ले होतात या हल्ल्यांवर कठोर कारवाई केलीच गेली पाहिजे.
दादा, सत्ताधारी लोक अनेक वेळा पत्रकारांवरती हल्ले करतात, जे केंद्रात सत्तेत आहेत, राज्यातही सत्तेत आहेत, अशा सत्ताधाऱ्यांकडून पत्रकारांवरती जास्त करून हल्ले होत आहेत.
हे मला वाटतं अत्यंत दुर्दैवी आहे. ही एक असंवेदनशीलता जी दिसते, आपण सातत्यानं प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये देशाच्या क्रमवारीची जी घसरण होताना पाहतो, हे खरोखर चिंताजनक आहे आणि याचा प्रत्येक घटकानं हा नक्कीच विचार केला गेला पाहिजे.
दादा, आणि पत्रकारांसाठी असं म्हटलं जातं, संविधानात प्रत्येकाला पत्रकारितेचा एक अधिकार आहे असं सांगितलं जातं. मात्र सत्ताधारी असो किंवा कुठलीही सरकार असो, जी म्हणजे महाविकास आघाडी असो किंवा युपीआय, कुठलीही सरकार असो, जी जेव्हा सत्तेत येते तेव्हा त्यांच्या हिशोबाने डिजिटल मीडियाला वापरलं जातं आणि नंतर परत बाजूला केलं जातं.
मला वाटतं या तुमच्या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे आणि या संदर्भातली काळजी ही प्रत्येक नागरिकांना, लोकशाहीचा जो सर्वात मोठा उत्सव सुरू होतो त्यात घेतली गेली पाहिजे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.